Hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. Sonali's Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त तर्रीदार चमचमीत सुपर टेस्टी भज्याची आमटी. तर भज्याची आमटी बनवण्यासाठी येथे आपण एका कांद्याचे दोन भाग करून गॅसवर भाजून घेणार आहोत. कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, सोबतच एक टोमॅटोही भाजणार आहोत. कांदा आणि टोमॅटो भाजत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या शेगडीवरती कढाई गरम करण्यास ठेवलेली आहे. तर कढईत तेल घालायचं. तेल गरम झाले की त्यात बारीक चिरलेले सुके खोबरे घालायचे. खोबऱ्याचा कलर थोडासा बदलला की त्यात दोन चमचे धने घालायचे. धने आणि खोबरे खरपूस भाजून घ्यायचे आहे. छान भाजून झाले की एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालायचे. तसेच लसूण, अद्रकचे तुकडे आणि कोथिंबीरीच्या हिरव्या काड्या घालायच्या. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि आता यातच आपण भाजलेला कांदा आणि टोमॅटोचे वरचे साल काढून घालायचे आणि छान असे तेलात परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित सर्व परतून झाले की हेही थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. आता हे थंड होते तोपर्यंत धने आणि खोबरे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, म्हणजेच ते व्यवस्थित बारीक होतील. धने खोबरे बारीक झाले की त्यातच कांदा, टोमॅटो आणि इतर जिन्नस घालून सर्व एकत्र बारीक करून घ्यायचे आहे. गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि एकदम फाईन पेस्ट तयार करायची. मसाला बारीक झाला की पुन्हा कढाई गरम करायला करायची. तेल घालायचं, एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता घालून त्यात बारीक केलेलं वाटण घालायचं. आता यामध्ये हिंग, हळद, दोन चमचे घरगुती काळा मसाला, एक चमचा लाल तिखट घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे. मसाले तेल सोडायला लागले की त्यात मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास गरम पाणी घालून ते पाणी घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मसाले तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे, म्हणजे भाजीला अप्रतिम चव येते. आता यामध्ये गरजेप्रमाणे म्हणजेच जेवढी भाजी करायची आहे त्या अंदाजाने गरम पाणी घालायचे. व्यवस्थित मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान अशी आमटीला उकळी येऊ द्यायची. आमटी बनवताना पातळच बनवायची, कारण त्यात भजी घातल्यानंतर जर आमटी थंड झाली तर ती घट्ट व्हायला लागते. तर येथे मस्त तर्रीदार आमटी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि भजी बनवायला सुरुवात करायची. तर भजी बनवण्यासाठी खोलगट भांड्यात बेसन घ्यायचे. बेसन घेतले की त्यात चवीपुरते मीठ, लाल तिखट, हळद, ओवा घालायचा. पिठातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि गरजेप्रमाणे पाणी घालून छान भज्याचं पीठ कालवून घ्यायचं. पीठ कालवून झाले की त्यात चिमूटभर सोडा घालायचा, वरून चमचाभर पाणी घालायचे आणि मिक्स करायचे. येथे मी थोडासा कांदा चिरून घातलेला आहे, तुम्ही आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आणि घालायचं असेल तर घालू शकता. इकडे तेल गरम झालेले आहे तर त्यात मावेल तेवढे भजी काढायचे. छान असे भजे तयार झाले की गरमागरम आमटीमध्ये किंवा उकळत्या आमटीत भजी सोडायचे आणि लगेचच गरमागरम भाकरी, भात किंवा चपातीसोबत फस्तही करायचे. छान अशी भज्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. पारंपरिक रेसिपी आहे. लहान असताना आई नेहमी उपवास सोडण्यासाठी बनवायची. तुम्हीही भज्याची आमटी बनवता का? आणि नसेल बनवत तर बनवून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thanks for watching.